सांगा तुमचं.
संतोष बाबुराव गायकवाड.
आज सरावला कुठली कुठली बैल घेऊन आलेला काय?
बैल सुंदर आणि सोन्या घेऊन आलो.
याचं नाव काय आणि तो सोन्या.
त्याचं सुंदर आहे. सोन्या.
अं, सुंदर ते कुठनं खरेदी केलेला आहे काय?
रायरेश्वर.
अं, कशी झाली खरेदी काय?
खरेदी पाच सहा महिन्याच्या पाठीमागे झालेली, सहा महिन्या सहा सात महिन्याच्या पाठीमागे.
खास डोंगरातलं बैल निवडलाय बगाडासाठी यंदा, काय सांगाल?
हो, काय आता तिथं त्याला करंट तेवढा म्हणून तरी घेतला होता तिथूनच.
बैल ते आमच्या कामाचा आहे म्हणून घेतला.
म्हणजे तिथं शेती कामच करत होता का?
शेती काम त्याला भरपूर तिथं होतं, आपल्यापेक्षा जास्त तिथं शेती काम त्याला होतं.
आणि तिथनं मग खरेदी कशी झाली काय?
खरेदी
कोणाकडनं घेतलेलं आहे? त्या रायरेश्वरांचं मालकाचं तिकडचं नाव?
नाही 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 नाव नाही सांगतो.
हां हां. आणि आता हे कुठं झोपणार आहे सुंदर?
तसं काय बारी जागा मिळेल तिथं झोपायचं, तसं काय आपल्याला इथं पाहिजे तसं नाही आपलं, काय कुठं मिळेल तिथं.
आणि हे सोन्याविषयी काय सांगाल, कुठनं घेतलेलं आहे?
तेव्हा कुठलं काय सोमवारीत नाही चालायचं.
समोर सोमर्डीतनं. त्याची कशी खरेदी झाली?
त्याची खरेदी तो त्र्याहत्तरचा आहे.
त्र्याहत्तर.
हो, त्र्याहत्तर हजार.
यंदाचं सोन्याचं किती वर्ष आहे बगाडाचं?
पहिलंच पहिलंच आहे, दोन दोन्ही बालांचं पहिलंच आहे.
दोन्ही बैलांचं पहिलंच वर्ष आहे. त्याला कुठं ह्याच्याबरोबरच झोपणार काय?
नाही नाही, फोडून वेगळी वेगळी
वेगवेगळी कुठं काय झोपणार काय?
तसं नाही सांगता येत, इथं नाही काय सांगता येत, जिथं मिळेल तिथं बारीक
आपलं कुठलं तर्फ आहे?
बसले तर.
बसले तर यंदा कुठं म्हणजे म्हणजे कुठलं तर्फे कुठं झोपणार आहे?
हम्म.
रस्त्याच्या वर कसं काय?
नाही नाही, वावरात खाली वावर.
वावरात. काय सांगाल, कसे निवडला जातो आपलं हे म्हणजे बगाडासाठी बैल बघताना काय ब- विचार केला जातो काय?
तसं काय प्रत्येकालाच माहिती आहे बैल कसा घ्यायचा. गावातला प्रत्येकजण बैल घेणार असतो, तो दर्दी आहे, कुठलाही माणूस असून द्या, तो बैल पारखूनच घेतो.
हे आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सांगा जरा, कसं काय खरेदी म्हणजे एवढ्या मोठ्या मापाची बैल असतात आपल्या बगाडाला त्याविषयी.
क्वालिटी सगळ्यांचीच बैल मोठ्या बाप्पाचे असतात.
हा तेच की, पण निवडताना खास कशी काय
माणूस गावातला असेल ना, मापच शक्यतो तो बारीक बैल कोण घेत नाही. गरम बैल गप बैल गरम करंटचा पाहिजे.
आणि काय काय बघितलं जातं त्याचं?
तळकोर फाउंडेशन बैलाचं, छाती भीती बैलाला.
आणि आता आणल्यापासून त्याचं खुराकावर कसं काय हे असते, म्हणजे खुराक कसं काय क-
खोराक काय शेंगदाणा पेंड आहे, मका चुनी आहे, गव्हाचं पीठ.
आणि आता हे बगाडासाठी म्हणजे बगाडाची प्रॅक्टिस चाललेली आता लाकूड वाटायची.
हा हो, प्रॅक्टिस चाललेली.
आणि या व्यतिरिक्त वेगळा काय व्यायाम असतो का आपल्या?
नाही नाही, काय नाही, एवढं ह्याच वेळ सराव एवढाच.
एवढंच म्हणजे लाकूड पळवायचं आणि चालवणं वगैरे काय असतं?
नाही नाही, तसं नाही काय,
प पवनी वगैरे?
नाही नाही, तसं पवनी म्हणून तसलं काय नाही, दोन फक्त गप गप गप.